नमस्कार. खासदारांना चोवीस टक्के पगार वाढ दिली. शेतकऱ्याच्या भावाला माल नाही, कवडीमोल किमतीला शेतकऱ्याचा माल विकला जातोय आणि इथं खासदाराला चोवीस टक्के पगार वाढ दिली. का बरं पगार वाढ चोवीस टक्के दिलेली आहे? त्यांना कमी पेमेंट आहे का? दहा हजार पेमेंट भेटतंय का की पन्नास हजार भेटतंय? सविस्तर आता एका खासदाराला किती त्यांचं वेतन किती आहे, त्यांना भत्ते किती आहे एका महिन्याचा आपण बघूया. तर पाहिलं असेल तर खासदाराला सध्या वेतन एक लाख चोवीस हजार रुपये हे नुसतं महिन्याचं वेतन झालंय. दैनंदिन भत्ता त्याच्यासुद्धा वाढ झालेली आहे. कोणकोणता भत्ता आहे, कुठल्या भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे, सविस्तर सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर या अगोदर कोणी या भत्त्यामध्ये वाढ केली त्याची सुद्धा माहिती बघूया की सुरुवातीला जर पाहिलं असेल तर पन्नास हजार पेमेंट एका खासदार होतं, पण त्याच्यात पूर्ण वाढ झाली. आता जर पाहिलं असेल तर वेतन हे अगोदर एक लाख रुपये होतं, त्याच्यात आता चोवीस टक्के वाढ होऊन ते एक लाख चोवीस हजार झालं फक्त वेतन. आता मतदारसंघ भत्ता भेटतो खासदारांना, पूर्वी सत्तर हजार मिळायचा, आता चोवीस पॉईंट दोन टक्के वाढ झाल्यामुळे सत्याऐंशी हजार हा मतदारसंघ भत्ता खासदारांना मिळणार आहे. कार्यालय खर्चासाठी साठ हजार रुपये दिले जायचे, आता पंचवीस टक्के त्याच्यात वाढ होऊन पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे. पेन्शन पंचवीस हजार मिळत होती, ती आता एकतीस हजार रुपये म्हणजे चोवीस टक्के वाढणे एकतीस हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. अतिरिक्त पेन्शन हे दोन हजार रुपये मिळत होती, तर आता अडीच हजार रुपये मिळणार आहे पंचवीस टक्के वाढीमुळे. आणि पंच्याहत्तर हजार रुपयाचा कार्यालय खर्च, त्यासोबत त्यांना स्टेशनरी घ्यायचे अन्य गोष्टीसाठी दिले जातात पंचवीस हजार रुपये. पन्नास हजार रुपये सहाय्यक कर्मचारी, जे काही त्यांना सहाय्य करणारे असतील कर्मचारी, त्यांना पन्नास हजार रुपये दिले जातात. आता खासदारांना वेतनाशिवाय आणखी कोणते लाभ मिळतात जर पाहिलं असेल तर संसदेतील खासदारच्या वेतनात केंद्र सरकारने एक एप्रिल पासून दोन हजार तेवीस पासून चोवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी तो निर्णय झाला आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला भावाचा विषय जर केला तो मागतो. आता बघा, हा जो निर्णय परवा दिवशीच घेतलाय, परंतु कधी घेतलाय? मागच्या एक एप्रिल दोन हजार तेवीस या वर्षापासून जे काही खासदाराचं पेमेंट आहे त्यापासून त्याचं चोवीस टक्के वाढ झालेली आहे आणि हा फायदा देशातील जवळपास सातशे नव्वद खासदारांना होणार आहे. मग लक्षात ठेवा, जी काय ते वाढ होणार आहे टोटल सातशे नव्वद खासदारांना होणार आहे. आणि याच्यामध्ये नुसते खासदारच नाही हे, तर जे माजी खासदार आहेत त्यांना सुद्धा फायदा होणार आहे. तर पाहिलं असेल पगार एक पॉईंट चोवीस लाख दरमहा मिळतोय. संसद अधिवेशन उपस्थित भत्ता त्यांना अडीच हजार रुपये मिळतोय. प्रवास भत्ता, रस्ता मार्ग असेल तर त्या प्रवासासाठी त्यांना सोळा रुपये प्रति किलोमीटरनी पैसे मिळतात. त्यासोबत मोफत विमान आणि मोफत रेल्वेचा प्रवास सुद्धा आहे, तो सुद्धा एसी प्रवास आहे. मतदारसंघ भत्ता सत्याऐंशी हजार रुपये, कार्यालयीन खर्च तुम्हाला आत्ता सांगितलं पंच्याहत्तर हजार रुपये दरमहा. वैद्यकीय सेवा भत्ता त्यांना पाचशे रुपये दरमहा देतोय. फोन असेल, इंटरनेटच्या वापरासाठी त्यांना दरवर्षी एक लाख पन्नास हजार विनामूल्य कॉल आहेत. वीज दरवर्षी पन्नास हजार युनिट वीज मोफत आहे. पाणी दरवर्षी चार हजार किलो लिटर पाणी खासदारांना मोफत दिलेलं आहे. एवढ्या सुविधा, या सुविधेच्या व्यतिरिक्त सरकारी वाहन, चालक, सहाय्यक कर्मचारी फ्रीमध्ये आहे. सोबत कुटुंबियांना मर्यादित प्रवास सुविधा आहे. दिल्लीत मोफत सरकारी निवास आहे. सी जी एस एच एस रुग्णालयामध्ये मोफत उपचार आहे. संसदेच्या कॅन्टीनमध्ये यांचं पेमेंट कमी आहे म्हणून त्यांना सवलती दरात जेवणसुद्धा आहे. माजी खासदारांना मोफत ए सी सेकंड क्लास प्रवासी, बघा माजी खासदार जरी असेल त्यांना मोफत सेकंड ए सी प्रवाससुद्धा फ्रीमध्ये आहे. आता खासदारांना आणखी कोणत्या सुविधा मिळतात तर त्यांना खासदारांना आपल्या कामासाठी एक लाख रुपयाचं फर्निचर खरेदी करण्याचा तसेच पंचवीस हजार रुपयाचं अन्न अन्य फर्निचर खरेदी करता येते. यापूर्वी फर्निचरसाठी ऐंशी हजार रुपये आणि अन्य फर्निचरसाठी वीस हजार रुपये खर्च येत होता. या खासदारांना विविध प्रकारची निवास व्यवस्था सुद्धा पुरवली जाते. आता विठ्ठलभाई पटेल यांच्या हाऊसच्या हॉस्टेलपासून दिल्लीतील दोन बेडरूमचे फ्लॅट, बंगला असे त्यांचे स्वरूप असते. त्यात वीज, पाणी, टेलिफोन आणि इंटरनेट शुल्क दिले जाते. खासदारांना त्यांच्या कुटुंबियातील दिल्लीत येण्याकरता त्यांच्या मतदारसंघातून चौतीस वन वे विमान तिकिटाचं भाडं, रेल्वे प्रवासासाठीची सोय सुद्धा उपलब्ध करून दिली जाते. ही लक्षात. आणि यापूर्वी हे जे आता खासदाराचं वेतन आहे याच्यात वाढ कोणी कोणी केली होती, जर दोन हजार अठरामध्ये तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री असलेला अरुण जेटली यांनी खासदाराचं वेतन पन्नास हजार रुपये होतं, त्या पन्नास हजार रुपयाहून एक लाख रुपये केलं होतं. त्यांनी खासदाराचं वेतन आणखी भत्त्यासंदर्भात पूर्ण म्हणजे पुन्हा वाढवण्यासाठी प्रणाली तयार केली होती. त्यानंतर दोन नंबरचा जो मुद्दा आहे तर महागाईच्या निर्देशकानुसार आधारित खासदारांच्या वेतनात वाढ होते. आता एका खासदाराला प्रति महिन्याला एक लाख चोवीस हजार रुपये फक्त वेतन मिळणारे, त्यांचे इतर भत्ते सोडून दर महिना सत्याऐंशी हजार रुपये मतदारसंघ भत्ता मिळणार आहे. हा भत्ता आधी सत्तर हजार रुपयाहून पंच्याहत्तर हजार झालाय आणि कार्यालयाच्या खर्चामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपयाहून सहाय्यक कर्मचारी पंचवीस हजार पन्नास हजार केलाय. स्टेशनरी खर्च त्यांचा सुद्धा अन्य गोष्टी दिले जात आहेत. म्हणजे विचार जर केला तर एका खासदाराला त्या ठिकाणी एवढं मोठ्या प्रमाणामध्ये भत्ते वाढलेले आहेत, त्यांचं पेमेंट वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यासाठी इतर सुविधा, नोकरीचा प्रश्न आहे, बेरोजगारी वाढत आहे, तिकडे लक्ष नाही, पण स्वतःच्या निर्णयावर आला की एक मताने हे निर्णय घेतात, स्वतःची पेमेंट वाढ करून घेतात, स्वतःचे शुल्क वाढवून घेतात, स्वतःचे भत्ते वाढवून घेतात, परंतु इतर शेतकरी असेल, शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, इकडं यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहिला thank you. परंतु व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत काय या संदर्भात कमेंटमध्ये नक्की मांडा. ठीक.